नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपले खड्डे भरण्यासाठी आज येणारे बघा प्लेअर उभा करण्यासाठी मशीन. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. थोड्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारे सर्व काही. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर बघा मित्रांनो, इथं बघा मध्ये दिसते तुम्हाला मार्किंग केलेली आणि बघा मशीन पण आली आहे, लक्ष्मी नाव आहे त्या मशीनवर. आणि बघू शकता हे खड्डे काल त्या ह्याच्यामध्ये खाली बेडमध्ये ते म्हणजे खाली बुडाला बेड करून घेतलं होतं तसं बघू शकता. आता सध्याला अशी माप काढायला चालू आहे आणि अशी नळी टाकली, नंतर प्लेअर बांधण्यासाठी काम येणार आहे त्यासाठी. तर खाली असं रिंग ठेवून त्याचं मापानं व्यवस्थित असं सेंटर काढून माप घेतलं जाते आणि नंतर पुन्हा जे पिलर जे आहेत ते उभा करून व्यवस्थित बांधी करून आता ह्या का भरायला चालू केले.
राहू द्या. दरवाजा
तर सगळे उभा करून टाकलेत पिलर, म्हणजे जाळ्या बिळ्या सगळ्या बांधून ओके केले. तर बघा आता हे भरायला चालू करायला लागलेत. तर चालू केलेली मशीन आणि बघू शकता आता पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो कसं भरायला चालू केलं. आणि हे बघा पाण्याचं बॅरल आमचं नवंच आणले आणि हे बघा पिलर बेड केलेत आणि आता हे चालू आहे भरायला. इकडं बघा इकडं भरलेत आणि इकडले राहिले ती बाकीचे. तर बघू शकता ती गाडा आहे त्यांचा, ढकलून ढकलून आणते त्या फळीवरून आणि इथं टाकतात. तर बघा चाक आहे त्या मिक्सरला उलटायला आणि उलटीले की बघू शकता आता ते चाकावर मागं सारून वळवायचा गाडा आणि नंतर मग त्या फळ्यावरून चालवायचा. तर एकच चाकाचा गाडा आहे. तर बघू शकता थोडंफार सांडते पण वाटाणे आणि असं आणून इथं उलटायचं. तर दोन तीन खड्डे झालेत, बाकीचे राहिलेत अजून. तर होतील एक घंट्यामध्ये सगळे. तर म्हणजे आता बुडाचं जे आपण त्याला पुटिंग म्हणतो तर ती चालू आहे सध्या भराय. तर पुटिंग म्हणते तर मिस्त्री त्याला, तर आपल्याला माहीत नव्हतं, त्याच्यामुळं आपण काही व्हिडिओमध्ये जिक्र केलं नव्हतं. तर आत्ता कळालं की आपल्याला की त्या जे खाली बुडाला भरतो त्या बेड केलेल्याच्या वरी थोडं अर्धा पिले म्हणजे अर्धा खड्डाच म्हणायचं, तर त्याला पुटिंग असं म्हणते ते मिस्त्री. तर बघू शकता हे असल्या गाड्यानं मालवाहतूक चालू आहे त्यांची आणि भरायला पण चालू आहे. तर मित्रांनो एकच माणूस जाऊन मटेरियल घेऊन भरून सुद्धा आणतंय. आणि बघू शकता इकडे गप्पा चालू आहेत आमच्या. तर कॅमेरा पडला खाली. तर बघू शकता आता समोर तुम्हाला अजून दाखवतो, बघू शकता हे कसं भरायला लागले ती. तर ते पण कॉलम झाला, आता दुसऱ्या कॉलमला लागले. तर बघू शकता हे अजून दोन तीन कॉलम आहेत इकडं कडेनी. तर साईडला असं फिरवून डायरेक्ट त्या फळीवरूनच चालविला जातो गाडा आणि फळ्या एका एक ठरलेल्या असतात, त्याच्यामुळं गाडा जास्त अडकत नाही आणि रान खालीवरी असते, त्याच्यामुळं एका खाली एक फळ्या अशा टाकीत आलेल्या असते. तुम्ही बघू शकता हे आपलं आठ प्लेयर सगळे बसलेले आहेत. आठ प्लेयरचे मोरी पोर्च काही नाही तसलं, कारण शेतामध्ये बांधकाम आहे, त्याच्यामुळं समोर काय काढायचं नाही तसलं. घरी गावामध्ये बांधता वेळेस ते बाकीचं काढायचं ठरवले. तर बघू शकता हे मिक्सर वॉटर माणूस होईल तिथे आणि ते घेऊन येते लगेच गाडा. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आपल्याला. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. बघू शकता आता हे गाडा आलाय भरून. तर बघा आता उलटीला. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये मग. तो.